जय हरी विठ्ठल. संत ज्ञानदेवांनी नेवासे या गावी ज्ञानेश्वरी सांगितली. ज्ञानेश्वरी सांगून झाल्यानंतर व चातुर्मास संपल्यानंतर ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई आणि निवृत्तीनाथ हे चारही भावंडे ब्राह्मणी या गावाच्या दिशेने निघाले. रस्त्याने पायी चालत असताना संत निवृत्तीनाथ म्हणजेच ज्ञानदेवांचे गुरु तसेच मोठे भाऊ हे ज्ञानदेवांना विचारतात की अरे ज्ञाना, तू संपूर्ण विश्वासाठी ज्ञानेश्वरी तर सांगितली आणि जगाला ज्ञान सांगितले, परंतु परमार्थातील तुझा अनुभव हा कसा आहे? तेव्हा ज्ञानदेव विचार करतात आणि नंतर एके दिवशी संत निवृत्तीनाथ हे प्रवरा आणि गोदावरीच्या संगमावर स्नानासाठी गेलेले असताना संत ज्ञानदेव हे 10 प्रकरणे असलेला अमृतानुभव हा ग्रंथ लिहितात. अमृतानुभव हा ग्रंथ सिद्ध तसेच आत्मज्ञानी लोकांसाठी ज्ञानदेवांनी लिहिलेला आहे. तसेच या ग्रंथाद्वारे ज्ञानदेवांनी जणू सांगितले आहे की माझा आध्यात्मिक अनुभव हा अमृतासारखा म्हणजेच कधीही नाश न पावणारा आणि शाश्वत आहे. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी ही साधकांसाठी, अमृतानुभव हा सिद्धांसाठी तसेच तत्त्वज्ञानी व आत्मानुभवी लोकांसाठी, तसेच चांगदेव पासष्टी हा योग्यांसाठी व हरिपाठ हा सर्वसामान्यांसाठी लिहिला. जय हरी विठ्ठल.